जल्दी बोल, कल सुबह पनवेल.
यार मध्ये येऊन गेला आता गाया, आता आम्हाला इडून जायचंय.
A few moments later.
एक बाबाला विचारलं निमून गाव कुठं आहे, तर बाबांनी सांगितलं पुढून सरळ जा, निमून गाव तिकडेच आहे. तर चला.
देखो अब मैं क्या करता हूँ.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
हॅलो गाईज, आजचा आहे न्यू ब्लॉग. तर आमचं दुगावच्या पुढं थोडं एक गाव येतं, ते भैया डोंगरापाशी आपलं काम चालू होतं. तर पिचिंग किती होत्या, तर 7 पिचिंग होत्या. तर सातीच्या साती पिचिंग एंड झालेलं आहे. तर आम्हाला इकडून जायचं आता 9 ते 10 किलोमीटर. इकडलं आमचं काम ते फायनल झालं, सगळं झालं.
यही नहीं, अभी और सुनिए.
मैं तेरे बाप को मत.
तर ते बघू शकता आमच्या माणसं तिकडे आहे, बिडार बी निघाला आमच्या हे माणसं आमचे, आणि ते आमचं ट्रॅक्टर बी निघलंय. आम्हाला जायचं आता कामावर. ते आमचं काम तुम्हाला माहिती आहे, 3 ते 4 महिने मुक्कामी राहतो आम्ही डायरेक्ट. तर आता चांदवडचा प्रॉपर मी आहे, तर आमचं आहे ना अपडाऊन चालू होतं. तेव्हा आमचा ट्रॅक्टर बी निघाला आता. तर आम्ही इकडे राहतो, तर तुम्हाला दाखवतो. तेव्हा इकडं आम्ही राहत होतो, पण आम्हाला राहतो तर इकडं आमचे माणसं राहत होते, आम्ही अपडाऊन करतो चांदवडला. तर माणसं बी निघाले, आम्ही बी निघतो आता. तर तू भेटू. तर आम्हाला जायचं कोणत्या गावाला, तुम्हाला त्या गावाचं नाव गाव सगळं आपल्या ब्लॉगवर भेटेल. तुम्ही फक्त मला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. तेव्हा आपली माणसं आहे.
अच्छा, हमको सिखा.
आणि ती तुम्हाला पिचिंग मी दाखवतो, पण पिचिंग पाहायला आता टाईम आहे की नाही, सगळे माणसं चाललेले. तर तुम्हाला पिचिंगचे व्हिडिओ तर आपल्या ब्लॉगवरच भेटतील, तर ब्लॉग बघत राहा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओला. चला बाय.